परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील झोडगाव शिवारात सकाळी एक शेतकरी त्याच्या शेताकडे चालत होता. जात असताना त्याला एका महिलेचा मृतदेह पडलेल्या अवस्थेत दिसून आला. पोलिसांना बोलवण्यात आलं आणि दरम्यान महिलेसोबत काय घडलं पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अतिशय हृदयद्रावक अशी ही घटना आहे. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यात सोमवारी सायंकाळच्या वेळेस पावसाने जोरदार हजेरी लावली. या दरम्यान मानवत तालुक्यातील मानोली इथे ढगफुटी सदृश पाऊस झाला. दरम्यान पाऊस आल्याने शेतात गेलेल्या दोन महिला घरी परत येत होत्या. मात्र गावालगतच्या नाल्याला मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं. या पाण्यात उतरून निघण्याचा प्रयत्न दोघांनी केला, मात्र महिलांना पाण्याचा अंदाज न आल्याने दोन्हीही महिला वाहून गेल्या. सदर घटनेची माहिती गावात कळल्यानंतर गावकऱ्यांनी शोध घेत रंजना भास्कर सुरवसे यांनी झाडाला पकडल्याने त्या सापडल्या. बेशुद्ध अवस्थेत त्यांना मानवत ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सुनीता धुराजी लवाळे या वाहून गेल्याने गावकऱ्यांनी शोध घेतला असता सापडल्या नाहीत. आज सकाळी सुनीता लवाळे मानोलीपासून दहा किलोमीटर अंतरावर डोंग झोडगाव शिवारात सुनीता लवाळे या मृत अवस्थेत मिळून आल्या.